Malgaon road Rajmane petrol पंपासमोरील घरातील इलेक्ट्रिक गिझरने पेट घेतल्याने संसार उपयोगी साहित्य जळून खाक. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. मालगाव रोड राजमाने पेट्रोल पंपासमोर इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर आज दुपारी अचानक आग लागल्याची घटना घडली होती. या आगीमध्ये संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालेले असून अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला. खोतनगर राजमाने पेट्रोल पंपासमोर रस्ता क्रमांक 4 येथील हेमंत काळे यांच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून दुपारी अचानक धुराचे लोट बाहेर पडू लागले. इमारतीमध्ये आग लागल्याचे समजताच स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला याची माहिती दिली. स्वयंपाकघरात आग लागल्याने संसार उपयोगी साहित्याने पेट घेतल्याने रुद्र रूप धारण केले. अग्निशमन दलाच्या 3 गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी घरातील गॅस आणि पेट घेणाऱ्या वस्तू तात्काळ बाहेर काढून आगीवर पाण्याचा मारा केला. यावेळी स्थानिक नागरिकांनी आग आटोक्यात आणण्यामध्ये मदतकार्य केले. काळे यांनी दुसऱ्या मजल्यावरील खोल्या भाड्याने दिल्या आहेत. या खोल्यांमधील इलेक्ट्रिक गिझर पेटल्याने संसार उपयोगी साहित्य सोबत इतर साहित्य जळून खाक झाले.
दुपारी 4 ते 12 या ड्युटीमध्ये राजमाने पेट्रोल पंप मालगाव रोड येथे घराला आग लागली अशी वर्दी प्राप्त होतात. तात्काळ इथे दाखल झालो. इथे दाखल झाले असताना <clears throat> first फ्लोअरवर आग लागलेली. सदर आग ही गॅस गिझरमुळे लागलेली अशी निदर्शनास आलेली आहे. सदर आग एक एक पाणी मारून संपूर्ण विझवली आहे. कोणालाही दुखापत काही झालेली नाही. संपूर्ण आग विझवली आहे. दोन फायर पंप आलेले आहेत, दाखल झाले.
भारत शंकर नेमाडे, खोतनगर रस्ता क्रमांक 4मध्ये राहणार आहे. काळ्यांच्या घराची इथं वरती आग आली होती आणि आम्ही सर्वजण नागरिक इथं जाऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. मग गाडी बोलवून घेतली आणि आता आग शांत झालेली आहे. लाईट गिझरमुळं आग आलेली होती, आगीचा पेट घेतलेला होता आणि त्यामुळं ही आग लागलेली होती. आता सगळ्या नागरिकांनी इथल्या आग विझवलेली आहे.
नागरिकांनी नाही
सामर्थ्याने आल्यानंतर ही आग विझलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Malgaon road.